नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते बटाट्याची भाजी डोशाबरोबर खाण्यासाठी आणि खोबऱ्याची चटणी. तर कढई ठेवली मी इथं, तेल ओतून घेते, एक चमचा आणि थोडंसं. आता मोहरी टाकून घेते. जिरे, इथं मी पाव चमचा उडदाची डाळ आणि पाव चमचा चणा डाळ घेतलेली आहे, ती टाकून घेते. 2 मिनिटं ह्याला परतून घेते. आता कांदा घेतलाय मी इथं, एक मोठा कांदा घेतलाय. कढीपत्ता, आता कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलाय. आता आलं लसूणची पेस्ट ही पण जरा परतून घेते. आणि इथं मी मिरची वाटून घेतलेली आहे. ही पण 2 मिनिटं परतून घेते. आता हळद टाकून घेते. आणि हे उकडून घेतलेले बटाटे. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता मीठ टाकून घेते.
आणि इथे धणे आणि जिऱ्याची पावडर केलेली आहे, ती टाकून घेते. आता सगळं मिक्स करून घेते. याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे मऊ अशी भाजी व्हायला. जेव्हा आपण बाहेर हॉटेलमध्ये खातो ना, तेव्हा अशीच भाजी केली जाते. आता याच्यावरती झाकण झाकून एक 5 मिनटं असं बारीक गॅसवरती ठेवते. अशा प्रकारे आपली भाजी 5 मिनटं ठेवून झालेली आहे. आता ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेते. आता आपली भाजी झाली, चटणी करून घेऊ. आता इथं चटणीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. डाळ घेतली अर्धी वाटी, खोबरं घेतलं आहे ओलं अर्धी वाटी आणि इथं शेंगदाणे भाजून घेतलेत आणि इथं 4 मिरच्या, कोथिंबीर, मीठ आणि साखर. आता हे सगळं मिक्सरला वाटून घेते. आता चटणी वाटून घेतलेली आहे. आता याला फोडणी देऊया. आता इथं मी कडलं घेतलेलं आहे, ते ठेवलं गॅसवरती. तेल घेतलं थोडं, मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली, जिरे, कढीपत्ता. आता गॅस बंद करते. आता ही फोडणी चटणीमध्ये ओतून घेते.
अशा प्रकारे आपली चटणी आणि बटाट्याची भाजी तयार डोशावर खाण्यासाठी. तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.